एक केलाय पाकिस्तान मध्ये योपेमध्ये नऊ नौ। ठिकाणांवरती आणि दहशतवादी लॉन्चपॅड ते उद्ध्वस्त केले सैन्यानं रात्री अडीच वाजता अधिकृत ट्विट केलंय पहलगामचा जो हल्ला झाला त्याच्या बदला हा हल्ला केला असं सैन्यानं म्हटलंय जस्टिस डिरीवर हा त्या ट्विट असे आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही कच घडलं त्यामुळे साहजिकच सवन देशामध्ये लोकांच्या मध्ये एक अस्वस्थ असतात लोक येतात कधीकडनं ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्कास लोकांना गोळ्या घालतात サッタイイサッし、イイフをついておりました。あんや、ちょうど行く、せいさしたら、バケツに乗りかけがしてって言うのか。で、ヘタのサッサーが、大変不良世界が生きてる。どうにわれ手を荒らさせなかったので、そうでは。

आणि त्याचं कारण असं आहे के या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत तिथे ट्रेनिंग दिलं जातं तिथे दारूगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तान पाकिस्तानकडून पिको जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो पाकिस्तान हिंदुस्तान त्यांची जी वादळ आहे ती वादळ ओलांडून आपण जाऊ इच्छित हवाई आणि जे हल्ले झाले ते काश्मीर तिथे झाले या स्थितीत एक आणखी बदल दिसला जो काही दहा दिवसाभूमी झालं कश्मीरमध्ये झाल्याच्या नंतर या देशात आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये कश्मीर जनतेच्या बद्दल सुद्धा सरकार होत पण हा जो इन्सिडंट झाला दहशतवाद्यांचा तो झाल्याच्या नंतर ネタアナンドアタワーアサ0ゲウ0 0ゲジ0 0 0エをタシューバリ、サニーゲンタ、ヒーワルサチャウオウミライ。ヒー、ゼッシャドアンチェウユーズ、ケニアフィキウムヨウソウエクセキ。ジョングカシュエシュ 俺家里人吃人吃，一个人吃人，还是还是男人吃人，吃的人吃。姐姐遇到你吃人吃，吃着吃了。俺家里，以前我们吃人，都我老吃人。现在我身体现在也到身体了噻，现在之前吃土了噻，现在现在吃人吃，遇到 आणि सव् काश्मीर रॅली आणि भारतीय नेतृत्व भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही, ही गोष्ट जगाला कळली आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला असा आपल्या सव्वीस सत्तावीस लोक उशी होते त्याचा हिशोब करायला सांगे पण तो, तो, तो करत असताना आंतरराष्ट्रीय दरामध्ये भारत होत आहे असं चित्र होऊ नये खबरदारी या ठिकाणी घेतली घेतल्याचे योग्य आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह होता त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सोशयाचाही सोयी आदर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठली भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण तातीने सरकारचा माग हा निर्णय घेतला आणि आज या ॲक्शनच्या नंतर सवन देशवासियांची जबाबदारी राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे आणि बाकीचे त्यांचे सरकारी त्यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली

आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका जपान आणि काही महत्त्वाचे देश यांनी भारताला समर्थन दिलं काळजी करण्यासाठी दोष असे आहे की मी दिलेली तर ठीक आहे शेवटी आपल्याला आपल्या देशाचं महत्व आपल्या देशाचा अधिकार आणि आपल्या देशाचं सार्वभौम असत हे जतन करावं लागेल त्यासाठी जे काही कष्ट त्या देशवासी करावं लागतील ते करण्याची मानसिकता मला जे देशवासियांची दिवस पाकिस्तानकडून आता कामगार सुरू केला गेला सिव्हिल एरिया मध्ये भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान आहेत त्यांनी सुद्धा याचा सडेतोड सडे या सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी चिन्ह सध्या दिसताय का तुम्हाला काय नाही आज सगळ्यांनी नाही पण सतर्क राहण्याची शिथि हा सगळा भाग जो आहे शिक्षा सतर्क राहण्याची गरज आहे पाकिस्तान माहिती नाही त्यांना त्यांची ताकद नाही ताकद नाही सरकारची आता सध्याची धोरण आहे युद्धाच्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय धोरण जी, जी, जी आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता ज्या काही